कॉलेजमध्ये असताना startup सुरू करणं शक्य आहे का?
का नाही शक्य आहे?
हां.
आता तुम्ही कॉलेजमध्ये कशाला जाता? एक डिग्री कशाला जाता?
शिकायला.
कारण ती डिग्री कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला आयुष्यात यशस्वी होण्यासाठी.
हं.
मग असं कुठे लेखित आहे का, की कॉलेज झाल्यानंतरच तुम्ही यशस्वी होऊ शकता?
हं.
आता फेसबुक आहे. फेसबुक कधी घडलं? कॉलेज संपल्यानंतर का कॉलेजमध्ये असताना त्यांनी घडवलं? असं कुठे लिहिलेलं नाहीये, की तुम्ही एक गोष्ट ह्याच टाईमनंतर करू शकता.
हं.
टाईम तुम्ही तुमच्या आयुष्याचा कसं वापरायचं हे तुमच्याशिवाय दुसरं कोणीच ठरवू नाही शकत.
हं.
ह्याच्यामध्ये जर का तुमचे जे डिस्ट्रॅक्शन्स आहेत ते तुम्ही कमी केले, अजून टाईम जर का अलॉट केला, तर तुम्हाला खूप मदत होईल.
हं, हं.
म्हणजे कसं असतं, की आपण कुठलीही गोष्ट करताना आपलं जे ह्युमन ब्रेन आहे ना, I feel it is the most powerful weapon in the world.
Right.
आणि हे जर का ह्याचं जर का तुम्ही योग्य पद्धतीने वापर कराल, म्हणजे आता तुमच्या कॉलेजमध्ये काय प्रायोरिटीज असतात, की तुम्हाला सोशल लाईफ करायचं आहे, कॉलेज जाऊन अटेंड करायचं आहे, अभ्यास करायचा आहे एक्झामपुरती.
हो.
मी असं नाही म्हणत आहे की लोकं म्हणजे मनाने अभ्यास नाही करत, पण प्रायोरिटी काय असतं, की पास आउट लवकरात लवकर व्हायचं आहे आणि Social life.
हो. हं.
ह्याच्यामध्ये जर का तुम्ही एक ॲडिशनल प्रायोरिटी टाकली, जर का तुमच्याकडे जर का एक ऑपॉर्च्युनिटी दिसते मार्केटमध्ये बिझनेससाठी, तर तुम्ही ती गोष्ट पण त्या अभ्यास आणि सोशल लाईफच्या वरती अजून एक गोष्ट जर का टाकली तुमच्या आयुष्यात, की हां, बिझनेस पण आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं.
आपोआप तुम्ही त्या दिशेने ते टाईम अलॉट करायला चालू कराल.